नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सरकारकडून म्हणजेच राज्य सरकारकडून मित्रांनो आपल्याला पिठाची गिरणी फ्रीमध्ये भेटणार आहे, याच्याविषयी सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, या मार्फत महिलांना शंभर टक्के अनुदानावर पिठाची गिरणी राज्य सरकार म्हणजे देणार आहे. खेड्यातील महिलांना रोजगार मिळावा व त्यांची आर्थिक उन्नती व्हावी यासाठी या योजनेच्या उद्देशाने याच्यामध्ये पिठाची गिरणी भेटणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत तर आणि काय काय तुम्हाला याच्यासाठी फॉर्म कसा भरायचा सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मित्रांनो, पिठाच्या गिरणीत महिलांचे चांगले उत्पादन मिळते आणि आपल्या घरीच रोजगार उपलब्ध होईल यासाठी आर्थिकदृष्ट्या मागास असलेले महिला या योजनेची लाभ घेऊन आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतात. पिठा मोफत पिठाची गिरणी योजना म्हणजे योजना कोणाला मिळतं याचा लाभ, तर तर याच्यामध्ये तर मित्रांनो याचा फॉर्म वगैरे कुठं भरायचा, याच्यामध्ये उद्देश महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी ही योजना राबवलेली आहे. लाभार्थी गरीब कुटुंबातील महिला याचा फॉर्म भरू शकता. विभाग महिला व बाल कल्याण विभागामध्ये याचा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. लाभ म्हणजे शंभर टक्के अनुदानावर पिठाची गिरणी देण्यात येणार आहे. अर्ज प्रक्रिया याची तुम्ही याची अर्ज प्रक्रिया करू शकता. याचे योजनेचे उद्दिष्ट काय, या योजनेमुळे महिलांना आर्थिक उत्पादन वाढ होते आणि महाराष्ट्रातील महाराष्ट्र राज्यातील महिला या योजनेच्या माध्यमातून आत्मनिर्भर बनवणे हा सरकारचा मुख्य उद्देश आहे. ग्रामीण भागातील महिलांचे जीवनमान सुधारणे यासाठी हे योजना काढलेली आहे राज्य सरकारनं. महिलां महिलांना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभा करून करण्यासाठी ही योजना राबवलेली आहे. महिलांचा आर्थिक विकास करणे व व ग्रामीण भागातील महिलांना घरगुती व्यवसाय करण्यासाठी ही योजना अत्यंत लाभदायी आहे, जेणेकरून त्या कुटुंब जेणेकरून त्या आपल्या कुटुंबांना आर्थिक हातभार लावू शकतील. मित्रांनो, याच्यामध्ये मोफत पिठाची गिरणी महाराष्ट्राची वैशिष्ट्ये. तर मित्रांनो, या योजनेचे नियम काय, तर मित्रांनो योजनामध्ये अर्जदार महिला फक्त महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असणे गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्यातील महिलांनाच या योजनेचा लाभ घेता येणार नाही. अदर राज्यामधले असेल तर यांचा लाभ लाभ घेता येणार नाही. या योजनेचे लाभ फक्त ग्रामीण भागातील महिलांनाच घेता येणार आहे. शहरी विभागातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर अर्जदाराच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये काम करत असल्यास त्या महिलेला या योजनेचा योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. जी महिला आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील आहे त्यांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. जर महिलेने केंद्र किंवा राज्य सरकारच्या राज्य सरकारच्या सर्व असलेल्या एखाद्या योजनेअंतर्गत पीठ गिरणीचा लाभ घेतला असेल तर त्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार महिलाचे वय अठरा ते सात साठमध्येच असणं गरजेचं आहे. तसेच अर्जदार महिलेच्या महिलेच्या महिलेचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजारपर्यंतच असावं, त्याच्यापेक्षा जास्त असेल तर ह्याचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही. कुटुंबातील एकाच महिलेला किंवा मुलीला या योजनेचा लाभ दिला जाईल. म्हणजे तुम्हाला ज्या एका कुटुंबामध्ये एक जणालाच याचा लाभ घेता येणार आहे. तसेच मित्रांनो, याच्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय काय आहेत तर याच्यामध्ये तुम्हाला अर्जदाराचं आधार कार्ड लागणार आहे, रेशन कार्ड लागणार आहे, उत्पन्नाचा दाखला म्हणजे त्याच्या तुमचं उत्पन्न काय आहे ते ते मेन्शन केलेलं असलं पाहिजे, ते सर्व तुम्हाला त्याच्यामध्ये लागणार आहे. जातीचा दाखला, तुमचे कास्ट सर्टिफिकेट याच्यामध्ये लागणार आहे. पिठाची गिरणीचे कोटेशन काढले रे हे एक तुमच्यासाठी एक डॉक्युमेंट लागणार आहे. रहिवासी प्रमाणपत्र एक लागणार आहे, बँक खाते पासबुक लागणार आहे, mobile number, email I D, light bill xerox आणि पासपोर्ट आकाराचा तुमचा फोटो याच्यामध्ये लागणार आहे. अर्जदार महिलाकडे बारावी उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र पण ह्याच्यामध्ये तुम्हाला आवश्यक लागणार आहे. किंवा अर्जदार महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजारपेक्षा कमी असल्यास तहसीलदार किंवा तलाट्या तलाट्याकडून घेतलेले उत्पन्न प्रमाणपत्र हे पण याच्यामध्ये गरजेचं आहे. तर पिठाची गिरणी योजनेचे अर्ज रद्द होण्याचे याच्यामध्ये कारण काय काय वेळेस कसं काय होतात, अर्जदार म्हणजे महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी नसलेल्यांचेच अर्ज रद्द होत आहेत. तर अर्जदाराने एका वेळेला एकच अर्ज करावा, अन्यथा एका वेळी दोन अर्ज केल्यास तर अर्ज तुमचे याच्यामध्ये रद्द होणार आहेत. अर्जदार महिलांनी यापूर्वी जर सरकारच्या इतर योजनेमध्ये जर गिरणीचा लाभ घेतला असेल तर त्यांचा अर्ज लज रद्द होणार आहे. तर याची अर्ज प्रक्रिया कशी करायची, तुम तुम्हाला मोफत पिठाची गिरणीसाठी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे किंवा कुठलाही ऑनलाईन पद्धती याच्यामध्ये नाही आहे हे ना सांगितलेलं आहे. त्यासाठी सर्वप्रथम अर्जदाराला आपल्या जवळील ग्रामपंचायत केंद्रालय ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जायचं आहे किंवा जिल्हा महिला बाल कल्याण बाल विकास कल्याण विभागाकडे जायचं आहे या योजनेचा लाभ घेण्यासाठी. तो अर्ज घेऊन अर्जात विचारलेली संपूर्ण माहिती अचूकपणे भरून त्याच्यामध्ये त्याच्यासोबत आवश्यक कागदपत्रे जोडून हे त्यांच्याकडे सबमिट करायचे आहे. त्याच्यानंतर अर्ज अशा प्रकारे मोफत पिठाची योजनेचा अर्ज तुम्ही लाभ घेऊ शकता. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.